Hello, welcome back to our channel. This is Life with Ava and Lucy. Life with Ava and Lucy.
<laughs> Okay.
हे पार्सल बघत असाल तुम्ही.
दाखव.
हे पार्सल,
दिसलंच नाही रे. हो, दिसलं आता, पूर्ण दिसलं.
हे अव्युकचं Walker आहे, न्यू Walker. त्याच्याकडे जुनं Walker होतं.
येस.
जुनं म्हणजे त्याचं नाही आहे, गुड्डूचं आहे. तर पण आता त्याला हाईटला हे छोटं पडतंय, म्हणजे तो पाय त्याचे वाकडे होतात, त्यासाठी मग आम्ही नवीन मागवलाय. तर त्यात
आणि त्यातून ऍक्च्युली तो असं पकड, आणि त्यातून ऍक्च्युली तो आहे ना असं आर्क करतोय, म्हणजे की असं मागे उडी मारायला बघतो उलटी.
केस नीट कर. हा, आता हा.
सो अशी मागे उडी मारायला बघतो. सो आम्हाला ती पडायची भीती वाटत होती, म्हणून आम्ही हे आता नवीन मागवलंय.
येस,
यामध्ये हाईट पण ऍडजस्ट करता येते असं मी वाचलंय. सो बघूया आता.
पण हे सेम त्यांच्या आईच्या घरी आहे, तर मग आम्ही या घरी पण मागवलंय त्याला.
हा, येस.
हे त्याचं असं आधीचं Walker.
असा आमचा प्लॅन नव्हता खरं की हे मागवायचा, ती बाबा गाडी मागवायची होती, पण बापरे ते त्याच्या मागे पळत बसा, कारण ते बाबा गाडीला काही सपोर्ट नाही, त्यापेक्षा Walker बेटर आहे.
हेच सपोर्ट आहे.
आणि मी डॉक्टरला पण विचारलं, डॉक्टर पण
आता त्याला पळायला पाहिजे भरपूर, सो हे बेटर आहे.
हा, सो डॉक्टर पण मला म्हटले की Walker चालणार आहे, फक्त की बघा की ते टोवर नाही चालला पाहिजे, तो चवड्यांवर चालला नाही पाहिजे, त्याचे पूर्ण पाय टेकतायत ना. आणि जे बसायचं असतं ना त्याच्यामध्ये खूप गॅप, म्हणजे ते खूप मोठं नको, जे दोन पायांच्या मध्ये येतात ते, त्यांनी पायामध्ये गॅप पडतो. सो तसं असं सगळं बघून हे मागवलेलं, म्हणजे ते पण
कोणता कलर मागवलाय तू?
ब्लॅक
अरे सेमच मागवलंस, त्यांच्याकडे पण ब्लॅकच आहे. पण दुसरा कलर मागवायचा की थोडासा वेगळा?
तो ग्रे जाऊ दे.
मला विचारलं असतंस मागवताना.
नाही नाही, वेगळा मागवला, वेगळा मागवला.
वेगळा आलाय ना? हा, बरं झालं वेगळा मागवला की सेम सेम ना, त्याला तिकडे गेल्यावर वेगळी फिलिंग, इकडे गेल्यावर वेगळी फिलिंग पाहिजे ना. लुसी, तुला हर एक गोष्टीची स्मेल का घ्यायची आहे?
त्याच्यात टाक ना.
हा, right. Lucy, keep quiet. Wheels, हे माग हँडल, हे त्याचे पुढे लावायचे खिलोणे आहेत. हा सीट आलेला आहे. कोणता आहे रे हे? आर फॉर रॅबिट्स आहे का?
नाही
360 intelligent baby walker. हां, Star and डेझीचा आहे हा. हां, इझी आहे असेंबल करायला, असं काही खूप हार्ड नाही आहे. आणि हाईट कसं ॲडजस्ट होणार?
बघते.
मला वाटतं त्याला हाईटची गरज नाही अपूर्वा, एवढं बास होईल त्याला हाईट.
नाही नाही, पण मी कसं करतात ते बघत होते ना.
आहे कुठेतरी इथे दाखवलं पण आहे.
हे बघ, हे मला वाटतं असं खाली प्रेस करायचं आणि करायचं आहे का?
त्याच्यावरच असणार.
हे बघ, हे खाली प्रेस होत
हां,
सेलसारखं आहे त्याच्यात असतं.
हे काय बघ असं.
नाही, ते फोल्ड होत आहे अपूर्वा.
Press and hold both buttons, then push the leg to fold walker.
Fold म्हणताय, ते फोल्ड करायचं आहे. हे हाईट ॲडजस्टेबल नाही वाटतं मला.
अरे, हाईट ॲडजस्टेबल आहे, सेमच मागवलं मी.
ठीक आहे, मी तोपर्यंत व्हील्स वरती एक, हां, वर बटन आहे.
प्रेस बटन हे काय इथे, हे बघ. हां, हे काय हे हे काय हे होतं.
हां, इथं बटन भेटला मला. इथं बटन आहे जे हाईट ॲडजस्ट करू शकतो.
आता थोडे ह्याच्यातच ठेवते. व्हील्स लावते आता.
छान आहे क्वालिटी. ते व्हील्स बघ कसे लावायचे. स्क्रू काढून लावायचं आहे का?
आहेत का त्यात?
का असं डायरेक्ट लावायचं आहे? नाही, डायरेक्ट लावायचं वाटतं असं टच.
डायरेक्ट.
प्रेस असतं.
हां, प्रेसवाले आहेत,
हे काय?
प्रेस असतं.
बसलं.
प्रेसवाला आहेत. बसलं ना माझं तर लगेचच बसलं.
ते दोन बसले, हे त्यालाच प्रॉब्लेम आहे.
हे पण बसलं. हे असं. हे ह्याच्यात म्युझिक सिस्टमचं पण आहे, वायर कनेक्शन दिली आहे त्याने. ठीक आहे, पहिले हे लाव, सीट लावून घे. का सीट लावायच्या आधी हे लावतीस तर हे वायर कनेक्शन काय करायचं असेल तर बघ आणि मग नंतर मग शेवटी आपण सीट लावू.
आत टाकून द्यायचं मला.
म्युझिकसाठी आहे ना.
म्युझिक आहे ना?
हे ना, बघू काय.
हां, देतो मी.
हां, केला.
मी एका हाताने मोबाईल पकडला आणि स्टँड आतच ठेवला आहे. जाऊ देत. एक काढ हे. धर काय हे इथं बसतं असं. नाही, व्हिडिओ काढतोय ना म्हणून लावलेला आहे. हे असं प्रेस करून बसलं. हे असं प्रेस करून बसलं. जास्तीत जास्त अजून एक 2 महिने चालवेल, नाही तर स्वतः चालेल आता. हे परत भरपूर बाळ येणार आहेत अजून.
काही नाही, आपल्याकडे भरपूर बाळ आहेत आता.
Yes, coming soon.
आपल्याकडे म्हणजे दीदींचे.
आमच्याकडे नाही, दीदींचा आता अजून. सो ते न्यू बेबीजला होऊन जाईल. लुसी, तू एक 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 हे पळून नेशील त्याचे खेळणे. गपचूप बसती का नाही तू? बस ना गपचूप. अब इथं सीट आहे. सेट स्क्रू ड्रायव्हर असेल तर आणा. तुमच्या रूममध्ये आहे ना, घेऊन या. हे कुठे आहे हा भावला?
त्याच्यावर असं.
हां, ते प्रेस करून लावायचं थोडंसं. छान आहे. जुई जुई जुई. आता तर तो खूप पळेल जोरात इकडून तिकडे. हे कलर छान दिसतोय ना ब्लॅक अँड व्हाईटपेक्षा.
कितीच आहे?
कितीचा आहे?
काहीतरी 1600, 1700, 1800 काहीतरी, 2000च्या आतमध्ये.
तेव्हा आपण स्टार्टिंगला पण एकदा त्या दुकानात विचारलं होतं, त्यात पण असंच होतं. अमेझॉनवरून मागवलास?
हं.
ठेव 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 ठेव. हा वे लाईक डॉल्फिन आहे. काय आहे? कमेंट करून सांगा. वे लाईक डॉल्फिन. Tick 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 tick. ही फिरते का अशी? हां, टू, टू.
सेल ते गेला वाटतं आणि सेल दिला नाही पण एकदा बघ सेल आहे का यार.
बारकी आहेत का?
सेल देत जावा स्टार अँड डेझीवाले, प्लीज सेल देत जावा यार.
ते नाही तसलं ते वाचच आहे, घड्याळाचे वाचलं असं तसं.
सेल आणावा लागेल. घड्याळाचे मोठेवाले, पेन्सिल नाही आहेत हे, पेन्सिलवाले नाही आहेत, मोठे आहेत हे.
छोटे आहेत, पेन्सिल्स आहेत.
थांब, ब्लिंकिट करतो त्याचे सेल्स. सेल्स को ब्लिंकिट किया जाए.
त्याचे दोन कॅरेट आहेत बंदरचे.
थांब, ते एक फुल पॅकेटच मागवतो.
कसले मी मला माहीत नाही म्हणून मी आणलं नाही.
मला वाटतं मोठेच लागतात त्याला पण. अपूर्वा, जे आपले घड्याळाचे असतात ना ते लागतात त्यांना, मला असं वाटतंय.
बघून पॅकेट.
ठीक आहे, मागवतो. थांब, सेल तर लागेल, सेल लागणारच आहे. पण आता मी तुला लावता नाही येणार का विदाऊट सेल? ते सेल आपण काढून लावू शकतो परत आल्यावर.
मी फक्त हे बघतेय,
कनेक्शन हे अगं हे ह्याला लावायचं, म्युझिक सिस्टम आहे त्याच्यात, म्युझिक वाजतं मग.
हे काय लावायचं?
सेल घातलं, सेल शिवाय म्युझिक नाही येणार.
सेल वेगळा ह्याचा आहे वाटतं.
सेल म्युझिक नाही येणार तुम्हाला.
मग अहो हे कशाचं आहे मग बघ, थांब लाव तरी पहिले.
लावून बघा तुम्ही.
लागलं हे.
सेल घातल्याशिवाय नाही येणार ते.
मग कसं काय
काय ते वायरचं कनेक्शन कशात आहे?
Connection it to the other end, back side of what walker, tap tray.
Tap करून काय करायचं आहे का? लावून तर बघ.
लावलं की आता.
त्याच्यावर दिलं ना त्यांचं ते बघू.
जॉईन झालं का?
तिथं बघ, तिथं Why it is needed बघ.
Diagram diagram.
ही वायर त्याला खाली नको द्यायला, पोरगं ना ओढेल.
नाही, वायर खाली नाही येणार ना.
हे बघ आली अशी, तिला आत करावं लागेल.
थांब ना, ती काय टाकते मी आता.
म्हणजे ह्याला बघत बसेल तो, त्याचा टाइम पूर्ण जाईल. हे हलतंय, चिकू चिकू चिकू. हे पण हलतंय. नाही काय म्युझिक वाजत आहे. सेल टाकल्याशिवाय नाही वाजणार म्युझिक.
सेल कुठं
मला वाटतं हे इथं लावायचं आहे डॉल्फिन.
माहिती चेक करते, नंतर बघते मी.
काही काम नाही आहे ना.
ये तर आमचं Walker रेडी झालेलं आहे. तर असं काहीच आहे. आता त्याच्या सेल मागवायचे तेव्हाच हे चालू होईल गाणं. पण असं काहीसं Walker आहे, मला तर आवडलंय.
छान आहे कलर मला.
मग क्वालिटी वगैरे सगळं छान आहे. याचं काय करतोय?
ह्याला असं दोरी बांधून केलं, ते तुटलं होतं थोडंसं.
हो.
मग आता ह्याला ठेवून टाकतो फोल्ड करून ह्याच्यातच.
बरोबर, चालेल.
ठेवू का बाबा. टाटा काय गेले? कुठे गेली आजी? गेली. चला चल काम. आणि ही Lucy ते वाचली आहे. तुम्ही येस, तर तुम्ही आत्ता बघितलं असेल मम्मी गेले तर मम्मीला थोडासा ताप आला, मग ते हॉस्पिटलला गेल्यात. अव्युक्त त्यांना ट्या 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 करत होता. जस्ट माझा पण कॉल आत्ता झाला आहे, ते गेलेत, पण माझा अजून परत कॉल आहे, त्यामुळे मग मी काय नाही गेलो, पप्पा गेलेत सोबत, जवळच आहे इकडून. ते येतील, तुम्हाला मी अपडेट देऊच.
हे दाखव ना.
काय? हां, अरे वेट वेट वेट.
तर आम्ही अभ्युगसाठी ना हे बुक्स मागवले.
कशाचे? First cry इंटेली baby, हा प्री स्कूल वाले.
First cry इंटेलिएट्स pre school वाले.
तर हे ना कापडाचे आहेत आणि त्यातून आवाज पण येतो.
हा हा, लुसी तू कशाला घेतीये ते? तुझं नाही येते.
नो.
बर हा, अरे लुसी हा.
तर हे तोंडात घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे ते तोंडात घालून घालून त्याचे कागदाचे कण वगैरे जातात, ते ह्याचं जायचं काही हे नाही आहे. आवाज येतो त्याच्यामुळे त्यांना एकदम नाही नाही नाही, त्यांना हे ठेवतात,
फील कळतो. कुठं चालला तू तिच्या मागे, लुसीच्या मागे?
एंगेज ठेवतात आवाज असल्यामुळे.
बस. हा.
ह्याच्यामध्ये कलर्स पण चांगले आहेत आणि तोंडात घालू शकतात, प्लस आपण हे वॉश करू शकतो.
ओके. आणि हे कलर पॉपअप्स असल्यामुळे लहान मुलांना इझिली ते आयडेंटिफाय पण करायला येतं, अट्रॅक्ट पण करतं की हे काय आहे, monkey, lion, tiger, giraffe, elephant and hippo.
अट्रॅक्ट करतात.
हे हिप्पो बघ कसलं आहे, हिप्पो आहे अव्युक्त, हिप्पो.
हे कसलं क्यूट आहे. अवित हिप्पो.
आणि बॅक साईडला ए झेब्रा.
झेब्रा किती क्यूट आहे बघ, झेब्रा.
बोल, चला आता तुला बोलायला पाहिजे. हे झेब्रा आहे, हे ऍपल आहे. अव्युक्तला त्याचं न्यू आवडलं का नाही? Walker, न्यू Walker मध्ये बसलेला ना, त्याचा व्हिडिओ नाही घेतला ना न्यू Walker मध्ये बसलेला. आता नंतर जेव्हा तो नेक्स्ट टाइम बसेल मी ते व्हिडिओ घेतो. अव्युक्त खूप मस्त खेळत होता. And Lucy, what you want man, what you want, what you want?
Lucy ना अभियुक्तला बघून पळतेच माहितीये तुला.
पळते म्हणजे तो ते घेतो ग, तिच्या अंगावर टाकतो.
मजा बघायची का? नाही ते नाही, नुसता जरी असेल ना विदाऊट Walker तरी पण तिला बसव एका जागी, मी दाखवते तुला.
बसली बघ तिथे. Sit Lucy, sit sit
Sit Lucy, sit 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 sit.
sit, बस खाली, बस खाली. Sit Lucy, अबे बस बस.
Lucy Lucy, हात नको लावू, थांब. Lucy sit.
Good girl.
आता बघा.
ती नाही घाबरणार ती.
थांब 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 थांब, काहीच नाही.
चाटू दे.
हा काय करू?
काय करताय, काय करताय? अरे अरे अबे, अबे. ती बसेल तुमच्या मांडीवरती.
नाही, मी आहे की, मी कशाला आहे? हो, ते बघ, ती अशी लांबच जाते त्याच्यापासून.
म्हणजे ती सांगतेय की त्याला घ्या, माझ्याकडनं लागेल का त्याला, सांगते ती, त्याला घ्या, माझ्याकडे येऊ देऊ नका.
हो, त्या नाही, हा तसं असेल, बरोबर बरोबर.
अव्युक्त तू काय करतोय तिला?
तो मुद्दाम करतो.
नको जाऊ अव्युक्त.
एशी. तर आता आम्ही आलोय खाली अव्युक्त आणि लुसीला घेऊन. आम्ही अशा सायकलमध्ये आणलंय. हे रुमाल आम्ही लावलेत कारण ते जरा तो आहे ना चाटतो त्याच्यामुळे. आणि he enjoys a lot cycle ride, हो की नाही? <laughs> आणि तिकडे आहेत लुसी आणि विनोद.
तर मम्मी पप्पा झालं त्यांचं काम आता हॉस्पिटलमधलं आणि ते निघालेत. त्यांना रिक्षाचाच प्रॉब्लेम झाला. पहिली रिक्षा त्यांना ते थोडे पुढे चालत पण आले तरी रिक्षा झाली नाही. आणि त्याच्यानंतर विनोदनी इथून केली होती तर ती रिक्षा काहीतरी खडक वाचलेला दिसत होती वगैरे वगैरे वगैरे. आता बघू काय होतं, त्यांना तिथून मिळतीये का परत करायचं आहे वगैरे बघूयात. तर अव्युक्तनी पण आत्ता खाल्लं आहे, म्हणजे की त्याला ना काल आम्ही मिक्सरमधून, म्हणजे इतका दिवस मिक्सरमधून काढत होतो चपाती आणि वरण, पण ते ना तो खात नव्हता. आज त्याला हाताने चुरलं मी वरण आणि खाऊ घातलं, तर ते खाल्लं आहे त्यांनी खूप आवडीने. तर येस, रोज आता तेच. आणि मग काही नाही, आज सगळं लवकर झालं, कॉल पण नाही आहे, त्याच्यामुळे दोघांना खाली घेऊन आलो आहे.
सो आम्ही आता इथे बसलो आहेत. अवधेत कुठे गेली लुसी? लुसी इकडे मागे गेली. लुसी मागवून ये, पुढे. लुसी पुढे चल, पुढे चल. लुसी कम कम कम, बस इथेच बस, नको हात लावूस, वर गेल्यावर लाव. भेटलं तुला तुझं सॅलड?
मी विचार करते चिकन तेरियाकी सॅलड मागू का खिमा सॅलड मागू?
खिमाच मागव. तेरियाकीचं आपण लास्ट टाइम ते सब घेतलं होतं, तर त्यापेक्षा बेटर मला खिमाचंच होतं.
छान होतं का? ओके.
हे बघ,
<laughs>
मिस केलं मी, मिस केलं. अरे अरे, आवाज कसं करताय? काय वरती हवा येते ना, हवा येते काय? ये लुसी कधी नाही ते बसली बाबा शांत.
तुला माहिती आहे का,
हम्म
हे ना सबवे ना,
हम्म हम्म काय?
हे सबवे ना, तर मी इतके वर्ष नेहमी घाबरूनच मागवलं. घाबरून म्हणजे कसं आहे, टेन्शन.
कारण की ते छान नसं लागायचं.
तिथे गेल्या की ते ऑर्डर करायला गेलं की ते विचारायचे ना, हे टाकायचं का, ते टाकायचं का, ते टाकायचं का. ते आपल्याला तर माहीतच नसतं ना, म्हणजे की कसा टेस्ट, मग आपण कसे दिसू वगैरे.
हम्म हम्म
<laughs> याच्यासाठी मी कधी तिथे गेलेच नाही की ऑर्डर.
विचार नाही पण चालतं त्यांना, आपण सांगून सांगून टाकू शकतो.
आता मला कळालं, आता खूप छान.
तर
येस.
कोण आहे बेबी?
तर ना आता मी माझ्यासाठी ऑर्डर केलं आहे चिकन खिमा सॅलड सबवेमधून. मला खरं तर आहे ना घरीच बनवायचे आहेत, पण मी आहे ना ते सॅलडचं जे सामान असतं ना ते आणलं नाही आहे. सो ते पहिले आणायचं आहे मला आणि त्याच्यानंतर आता मी सॅलड बनवायला चालू करेल रोज संध्याकाळी, कारण मला लाईक मी वेट लॉस ट्राय करते, तर मला चपाती, भात, भाकरी काहीही अलाउड नाही आहे. सो असंच काहीतरी खावं लागणार आहे आता. आणि ते अंडं खाऊन खाऊन कंटाळा आला आहे मला. सो मी आज सॅलड मागवलं आहे. ते सॅलड मी ट्राय केलं होतं, खूप छान होतं. सो आता मी सॅलड मागवलेलं आहे. उद्यापासून मी माझं माझं बनवणार आहे. अभियुक्त, काय झालं? आमचं आता आमचा आता संपलेला आहे stamina, so we have to go home. पिल्लू, निनी आली बाळा, निनी आली.
गेटमध्ये का? ठीक आहे, आम्ही पण खाली.
चलो चलो चलो, आजी आजोबा आले, चला.
चल, आले, गेट जवळ आले.
तर मम्मी पप्पा आलेत आता, त्यांच्याबरोबरच आपण वर जाऊयात. आणि अवयुक्त सुद्धा कंटाळलेला आहे आता, त्याच्यामुळे चलो.
कोण आलं बघ, कोण आलं बघ, समोर बघ.
कोण आहे?
कोण आहे बघ लुसी, कोण आहे बघ.
अरे कुठे वा फिरून आला, फिरून आला तू?
<laughs> चला.
हा ये.
नो,
चला.
चल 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 चल.
बसणार का आपण सगळे?
बसू बसू बसू, निवांत बसू.
बापरे, जाता आता इथं. हो हो, अरे बापरे, जातो लिफ्ट खुला.
खिचडी घ्या की आजी.
हे अव्युक्त महाराज, ये हे काय रिव्हर्स रिव्हर्स जाणार तू?
आजी, भरपूर आहे खिचडी. ते उद्या त्याचं फोडणी देते, खिचडी घ्या.
ये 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 ये.
पाणी.
काय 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 करतो तू?
आले हो.
लुसी बसली आहे, अव्युक्त पप्पांचं जेवण चालू आहे.
नको नशीब.
चलो पीछे चलो तुम दोनों, चलो.
हा, हा. आयुब,
तर आज डिनरला काय आहे?
हे बघ.
खिचडी. आज लाईटच खातोय आम्ही. काय अभ्युक्त, काय चालू आहे तुझं? अव्युक्तला पण खिचडी हवी आहे म्हणून उगीच कुई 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 चालू आहे.
जा
खाल्ला, आता शांत झाला. और चाहिए, और चाहिए म्हणतो, और चाहिए.
चल ये.
जा मामा घेतो.
लुसी, तुझं काय माग?
ये इकडे.
हो झालं मामा, मामा झालं.
हे माझं सॅलड दाखव की.
तुझं येस, हा हे आलेलं आहे salad right from Subway. Chicken किमावालाच मागवलेलं ना तू? एग आलाय. अच्छा, बघ किती मस्त आले ते एगचं.
पण ह्यांनी कमी टाकलंय, तिथे मी स्वतः समोर करून घेतलं ना, जास्त होतं.
ते समोर जरा जास्त जास्त टाकायला लावतात. हो. तर येस, आजचा दिवस आमचा एंड होतोय आता. अभ्युक झोपला की मग आम्ही पण झोपून जाऊ. तो झोपायचीच वाट बघतोय मी तर.
हो, आता तो किरकिर करायला चालू झाला त्यांनी.
<laughs> हा, येस.
त्याला आता कळायला लागलं मोबाईल हे ते, त्याच्यामुळे ना मगाशी मी आता त्याच्या हातातून काढून घेतला मोबाईल, म्हणजे त्याला बघायला नव्हता दिला, पण त्यांनी घेतला होता म्हणून आपलं डोकं कट होतंय.
हा, आता हा.
हां, तर हे त्याच्याकडून काढून घेतलं तर त्याला इतका राग आला आणि तो रडत बसला होता. पण मी त्याला मनवायला नाही गेले, तो स्वतःहूनच आला माझ्या. त्याच्यामुळे असं म्हणजे केवढूच आहे बघा, आणि त्याचा राग आणि त्याचा हट्ट वाढायला लागला.
Good tutor. येस, हां, हे गुड ट्युटरवरनं मला आठवलं, आज गुरुपौर्णिमा आहे, तर तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमाच्या शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि आजचा दिवस म्हणजे आमच्या कामाकामात आम्हाला जे काही वेळ मिळाला, अव्युक्तचं जे तुम्हाला आम्ही न्यू Walker दाखवलं, आम्हाला आज टाईम भेटल्यामुळे आम्ही खाली वॉकला पण गेलो होतो.
हो,
सो होता आज थोडासा टाईम भेटला म्हणून आम्हाला ब्लॉग करायला भेटला. तर येस, ह्या नोटवर आपण काय करूया, ब्लॉग एंड करूया, आजचा ब्लॉग एंड करूया.
आजचा ब्लॉग आहे.
तर काय तर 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 हां, please do like, share and subscribe to our YouTube channel, which is Life with Ava and Lucy.
तर please do like, share and subscribe to our YouTube channel, which is Life with Ava and Lucy.
Which is Life with Ava and Lucy. तुम्ही लाईक पण करत चला, तुम्ही व्हिडिओज बघताय, तुम्हाला आवडताय का नाही हे आम्हाला कळणार कसं. येस, आम्ही ट्राय करू तुम्हाला दाखवायचं आमचं लाईफ.
हे बघ,
झोपतोय आता तो.
ते बघ, good night बोल.
Yes, good night, good night.
Good night.